डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. अहिल्यानगर महापालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता केडगाव परिसरामध्ये चांगलीच रंगू लागली आहे. प्रभाग 16 मधील अनुसूचित जाती जमाती महिला राखीवमधून उच्च शिक्षित सामाजिक कार्यकर्त्या मंगलताई गोरख धस यांनी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्याची इच्छा व्यक्त केली आहे. मंगलताई धस या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील असून त्यांना राजकारण आणि समाजकारणाचा सखोल अभ्यास आहे. मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेवर त्यांचं प्रभुत्व असल्यामुळं त्यांच्याकडे प्रभागात एक सक्षम उमेदवार म्हणून पाहिलं जात आहे. निवडणुकीच्या निमित्तानं मंगलताई धस यांनी प्रभागातील मूलभूत प्रश्नांवर लक्ष केंद्रित करण्याचा विश्वास व्यक्त केला आहे. प्रभागातील वंचित आणि निराधार कुटुंबांना घरकुल तसेच प्रभागातील प्रलंबित असलेले रस्ते, पाणी आणि वीज यांसारख्या मूलभूत सुविधा त्या उपलब्ध करून देणार आहेत. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रभागात अभ्यासिका उपलब्ध करून देणार आहेत. तर माता भगिनींसाठी बचत गट सुरू करणं आणि शासनाच्या विविध योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी निर्धार व्यक्त केला आहे.
मी सौ मंगल गोरख. माझं शिक्षण MA geography. मी अनुसूचित जाती महिला. सर्व मतदारांना नमस्कार. कळवण्यात आनंद होत आहे की मी मंगल गोरख प्रभाग 16मधून इच्छुक उमेदवार होण्यासाठी आशा बाळगते. या अनुषंगाने मी माझी माहिती, अनुभव, कार्यकुशलता आपल्याबाबत खाली अवगत करत आहे. मी सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील असून माझी शैक्षणिक पात्रता MA geography झालेली असून सामाजिक कार्यामध्ये मी सतत तत्पर असून व्यवसाय हा शेतकरी असून मी राजकारण या विषयात अत्यंत सखोल आणि बारीक काटेकोरपणे अभ्यास केलेला आहे. तसेच प्रभाग 16मधून कचऱ्याचा प्रश्न असो, घंटागाडीचा प्रश्न असो, तसेच रस्ते, पाणी यासाठी कार्य करण्यासाठी मी सतत तत्पर राहील. महिलांसाठी बचत गटाची योजना असो, तळागाळापर्यंत शासनाच्या येणाऱ्या विविध योजनांसाठी मी तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा माझा मानस आहे. तसेच या या प्रभाग 16मधून लहान मुले असतील, वयोवृद्ध असेल यासाठी मी जॉगिंग पार्क असो किंवा लहान मुलांसाठी खेळण्याचे गार्डन यासाठी मी कार्य करण्यासाठी सतत तत्पर राहील. तसेच या प्रभागामध्ये अभ्यास करत असणारी MPSC, UPSC किंवा 10वी 12वीचे विद्यार्थी असो यांना अभ्यास करण्यासाठी अभ्यासिकेची व्यवस्था करेल आणि शासनाच्या येणाऱ्या विविध योजना तळागाळापर्यंत पोहोचवेल. तरी प्रभाग 16मधून निवडणुकीबाबत मला संधी द्यावी हीच नम्र विनंती.
प्रभागातील नागरिकांनी यावेळी संधी द्यावी अशी आशा व्यक्त करत मंगलताई धस यांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये नागरिकांची साथ मिळेल असा विश्वास बोलून दाखवलाय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.